मित्राच्या खुनाचा बदला घेण्यासाठी बिबवेवाडीत गोळीबार, तीन सराईत गुन्हेगारांना अटक, सात ते आठ साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल. धनंजय मुंडे हेच आरोपींना सांभाळण्याचे काम करत आहेत, त्यांच्यावरच कलम तीनशे दोन लावा, मनोज जरांगेंचा गंभीर आरोप. गोळीबाराच्या घटनेत कोल्हापूर हादरले. मोलकरणीच्या तेरा वर्षीय मुलाने फटाके उडवल्यासारख्या झाडल्या गोळ्या, अनेक राऊंड केले फायर. कल्याणी कुटुंबातील मालमत्ता नादाला लावे वळण, दोन विरोधी मृत्यू मृत्यूपत्रांवर दिवाणी न्यायालयात सुनावणी होणार, प्रशासक नेमण्याची शक्यता. मला राज्यपाल पदाची ऑफर नाही, छगन भुजबळांचे स्पष्टीकरण. राहुल सोलापूरकरांच्या शिवरायांच्या शिवरायांबद्दलच्या विधानाचा घेतला समाचार. शक्तीपीठ महामार्गावरून हेमंत पाटील यांना बोलण्याचा अधिकार नाही, वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया. सहा महिन्यांपूर्वी केलेला बारा किलोमीटर रस्ता पाईपलाईनसाठी पुन्हा खोदला. रोडवरील चितेगाव, ढोरकीन, बिड बिडकीनच्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात. नवीन वाढीव पाणीपुरवठा योजनेसाठी पन्नास कोटींचा निधी देणार, आमदार बोरनारे विधी विकास विकास कामाचा शुभारंभ व लोकार्पण कार्यक्रमात केली घोषणा. वाणेगाव येथील गिरजा नदीवर पुलाचे काम लवकर पूर्ण करा, शेतकऱ्यांचे फुलंब्री तहसील कार्यालयासमोर उपोषण, ग्रामस्थ आक्रमक. लातूरच्या सायकल क्लब सदस्यांची बुलेटवर प्रयागवारी, कन्नडचे नायब तहसीलदार व ग्रामस्थांनी केले जंगी स्वागत. चनकापूर आश्रमशाळेतील मुलींचा वैज्ञानिक झोका, राज्यात प्रथम, राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड. महिलांनी आरोग्याची काळजी घ्यावी, रानवड येथे के के महाविद्यालयात डॉक्टर नेहा सोनवणे यांचे प्रतिपादन. गवार, वांगी, कारले महागले, शेवगा लसूणचे भाव उतरले. गवारीच्या शेंगा दीडशे रुपये तर गावरान लसूण दोनशे रुपये प्रति किलो दराने उपलब्ध. भाजीपाल्यांचे दर घटले. महिला डॉक्टरने एकोणावीस हजार फूट उंच पर्वतावर फडकवला तिरंगा. शेवगाव येथील डॉक्टर मनीषा लड्डा यांची आफ्रिका खंडातील किलीमांजारो पर्वतास गवसणी. मोहटा देवीला विड्याच्या पानानुसार बंगाली पद्धतीच्या वेण्या. पुण्याचा हार मोहटा देवी गडावर सहस्त्रचंडी यागाला उत्साहात प्रारंभ, गुरुवारी होणार सांगता.
गायक अमाल मलिक यांच्यावर गाण्यावर दहा हजार विद्यार्थ्यांनी धरला ठेका. हिंदी गाण्यावर थिरकले विद्यार्थी, संगमनेरकरांची केली मोठी गर्दी. जिल्ह्याचा विकास स्थानिक नेतेच करतात, बाहेरची भांडणेही लावतात. विखे यांची शरद पवारांवर नाव न घेता टीका, सभापती विखेंचा सत्कार. स्पर्धेत चौफुला चोरखाली वेरे वेरे येथील कला केंद्रांनी पटकावला प्रथम क्रमांक. अकलूजच्या राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धेत पहिला व दुसरा क्रमांक विभागून. पंढरपूर देहू दैनिक रेल्वे सुरू करण्याची मागणी, खासदार धैर्यशील माने यांची रेल्वे मंत्र्यांकडे मागणी. शिक्षण संस्था ग्रामीण विकासाचा पाया, मामा हे दूरदृष्टी लाभलेले शिक्षण महर्षी. गुणवंत सेवानिवृत्तीच्या सामनावेळी चंद्रकांत दळवी यांचे.